नमस्कार मंडळी, आज ना मंडळी वेगवेगळी पद्धत वापरून आपण 2 ते 3 रस्सा भाजी बनवलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. वाटण वगैरे याच्यामध्येच दाखवलेलं आहे या व्हिडिओमध्ये, जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही, पटकन होतात. तर बघू शकता मी इथं फ्लावर घेतलेला आहे. फ्लावर असे फुलं फुलं त्याचे तोडून घेतलेले आहेत. सर्वात अगोदर आपण फ्लावरची भाजी बनवून घेणार आहोत एका वेगळ्या पद्धतीची. इथं लोखंडी कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाल्याच्या नंतर इथे मी थोडंसं किंवा नाश्त्याच्या चमच्याने एक 2 ते 3 चमचे खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं आहे आणि तेलाची धार टाकायची आहे आणि ब्राऊन कलर होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे म्हणू शकताय. खोबरं भाजून झालेलं आहे, बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. त्याला एका प्लेटीमध्ये काढून ठेवणार आहोत आपण. आणि आता याच कढईमध्ये आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा मस्त असा ब्राऊन कलरमध्ये भाजून घ्यायचा आहे. छोटा कांदा मी कापून घेतला होता. तर बघू शकताय मी एक 4 ते 5 माणसासाठी ही भाजी पुरेशी होते अशी पद्धतीच्या भाज्या बनवणार आहेत. तर बघू शकताय मस्त असं कांदा भाजून झाल्याच्या नंतर ते सुद्धा काढून द्यायचं आहे प्लेटीमध्ये. आणि आता त्याच कढईमध्ये 1.5 चमचा इतके धने घातलेले आहेत. धनेसुद्धा खमंग असं भाजून घ्यायचं आहे, जास्त वेळ लागत नाही धने भाजायला. आता आपण हे मिक्सरला थंड झालेलं आहे वाटून घेणार आहोत. सगळे मसाले भाजून घेतलेले याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आणि आता इथं हिरव्या मसाल्यामध्ये आपण फ्लावरची भाजी बनवतोय. तर याच्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. 5 ते 7 अशा तिखटवाल्या हिरवी मिरची घेतलेल्या आहेत म्या. इथं 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आल्याचे तुकडे टाकायचे आहेत आतमध्ये. तर 1 इंचा इतकं आलं टाकलेलं आहे आणि पाणी टाकून मस्त असं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला. तर बघू शकताय मस्त अशी बारीक पेस्ट झालेली आहे. आणि आता आपण तडक्याची तयारी करून घ्यायची आहे, तडका देऊन घ्यायचा आहे म्हणू शकताय. तर आता तडक्यासाठी मी इथं कढई गरम करायला ठेवली होती. 4 ते 5 चमचे तेल घालून घ्यायचं आहे छोट्या चमच्याने. तर बघू शकताय तेल हलकं गरम झालं की याच्यामध्ये पाव पाव चमचा जिरं आणि मोहरी टाकून द्यायची आहे. मोहरी मस्त तडतडली की मग याच्यामध्ये कांदा टाकून द्यायचा आहे. आता मंडळी कांदा जास्त कलर येऊ द्यायचा नाही कांद्याला. तर बघू शकताय परतून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 मिनिटापर्यंतच आपण याला परतून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय आता आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे 1 ते 1.5 मिनिटाच्या नंतर कांदा परतून झाल्याच्या नंतर. तर आता याला सतत असं हलवत राहायचं आहे. तर खूप टेस्टी होते, अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून पहा. तर दरवेळेस आपण लाल मसाल्यामध्ये वगैरे बनवतो, पण आता हिरव्या मसाल्यामध्ये सुद्धा आणि अशा पद्धतीची बनवून पहा, आवडेल सगळ्यांना, न खाणारेसुद्धा मागून खातील. तर बघू शकताय आता इथं मी याला 2 ते 3 मिनटं परतून झाल्याच्यानंतर सुकं सुकं झालं की थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. शक्यतो गरमच पाणी घाला, थंड पाणी घालू नका भाज्यांमध्ये. तर बघू शकताय मी आता थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे हिरव्या मसाल्याचा तिखट खाट उठणार नाही. तर बघू शकताय मस्त असं 1 ते 2 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे या मसाल्याला आणि आता परतून घ्यायचं आहे. तर बघू शकताय आता इथं मी फ्लावर घालून घेत आहे. तर एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकताय एकजीव झालेलं आहे. आणि आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण वाटून घेतलं होतं त्याच्यामध्येच पाणी घातलेलं होतं अर्धी वाटी आणि ते अर्धी वाटी पाणी याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे. एकजीव करून घ्यायचं आहे. पाव चमचा इतकी हळद टाकायची आहे. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आत्ताच आणि आता एकजीव करून घ्यायचं आहे याला. आणि आता वरती झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनटं झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही मस्त अशी रसाभाजी झालेली आहे फ्लावरची आपली, अप्रतिम दिसत आहे, चवीला सुद्धा मस्त लागते बरं का मंडळी, नक्की एकदा ट्राय करून बघा. तर आता याच्यामध्ये थोडीशी सुकी सुकी झाली होती भाजी म्हणून मी थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवलेलं आहे. याच्यामध्ये ढवळून घ्यायची आहे आणि 1-2 मिनटं परत याला शिजवून घ्यायचं आहे. वरती झाकण ठेवून आता शिजवून घेतलेली आहे भाजी, बघू शकताय भाजी आता मस्त शिजलेली आहे. बघू शकताय तुम्ही गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. अप्रतिम लागते. कधीतरी अशी नवीन पद्धतीची एका वेगळ्या वाटणाची भाजी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता ही भाजी झाली फ्लावरची. आता आपण हिरव्या मटारची भाजी बनवून घेणार आहोत, ते पण रस्सा भाजीच बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं कढई परत गरम करायला ठेवलेली आहे. लोखंडी कढई घ्यायची आहे, त्याच्याने स्वाद मसाल्यांचा खूप छान येतो त्याच्यामध्ये भाजल्यानंतर. खोबरं भाजून घ्यायचं आहे तेलाची धार टाकून. कांदा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकताय कांदा हिरवी मिरची आणि कांदा आणि हिरवी मिरची भाजल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण लगेचच कांदा आणि हिरवी मिरची अर्धवट भाजून झाले की मग याच्यामध्ये आल्याचा तुकडा आणि 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे खमंगपणा खूप छान येतो या मसाल्याला. आणि धनेसुद्धा याच्यामध्ये मी टाकलेले आहेत, 1.5 चमचा इतके धने टाकलेले आहेत. आता आपण मटरचा जे सार आहे ते थोडंसं मी 5 ते 6 माणसासाठी बनवणार आहे, तर भरपूर असा होतो एवढ्या मसाल्यामध्ये. तर मस्त खमंग असं मसाले आपले भाजून झाले की मग याच्यामध्ये.
प्लेटीमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे सगळेच मसाले आपले. मसाले थंड होत आहेत तोवर आपण मटार मिक्सरला भरडसर वाटून घेणार आहोत. तर ताजे मटार घ्यायचे आहेत आपल्याला, फ्रोझन घ्यायचे नाहीत. तर ताजे मटार मी भरडसर वाटून घेतलेलं आहे. एका प्लेटीमध्ये काढून द्यायचं आहे, बाजूला ठेवून द्यायचं आहे प्लेट. आणि आता इथं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मसाला आपण भाजून घेतला होता तो सगळाच याच्यामध्ये मसाला घालायचा आहे. आणि आता हे याच्यामध्ये कोथिंबीर टाकून द्यायची आहे. म्हणजे कोथिंबीरने खूप छान खमंगपणा येतो. तर थोडंसं जिरे मी याच्यामध्येच टाकून घेत आहे. तर जिऱ्याने सुद्धा खूप छान स्वाद येतो या भाजीचा. तर बघू शकताय आता याला याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. याच्यामध्ये लागेल तितकं पाणी घालून थोडंसं वाटून घ्यायचं आहे म्हणू शकता. वाटते वेळेस मी पाण्याचा थोडासा वापर केला होता. तर बघू शकताय बारीक असं मिक्सरला वाटून झालेलं आहे. एका कढईमध्ये तेल ओतून दिलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये पाव पाव चमचा मोहरी आणि जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं आता आपण वाटणामध्ये पण घातलेला आहे म्हणून मी इथं पाव चमच्याचाच वापर केलेला आहे. मस्त तडतडले की जिरं आणि मोहरी किंवा तळून झाली की याच्यामध्ये वाटून घेतलेला मसाला याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. सगळाच मसाला मी टाकत आहे या ठिकाणी. आणि भरडसर जे मटारचं वाटण बनवून घेतलेलं आहे आपण किंवा वाटून घेतलेलं आहे त्याच्याने खूप छान खमंगपणा येतो. अख्ख्या मटारला जेवढी चव येत नाही मटारच्या भाजीला तेवढी चव या भरडसर वाटून घेतलेल्या भाजीला येते. तर मस्त असं परतून द्यायचं आहे किंवा एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि वरती झाकण ठेवून याला कमीत कमी 1-2 मिनटं तरी शिजू घालायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे. मस्त असं तर्रीदार होतं आणि मसालेसुद्धा जळत नाहीत म्हणून मी तो थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे. आता एकजीव करायचं. मटार जे आहेत ते याच्यामध्ये ओतून द्यायचे आहेत किंवा टाकायचे आहेत म्हणू शकताय आणि याला एकजीव करायचं आहे. 2 ते 3 मिनटं परतून झाल्याच्या नंतर आता याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. गरमच पाणी आहे हे पण, तर गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आता याला हळद घालून घ्यायची आहे पाव चमचा याच्यामध्ये. आता बघू शकताय मी इथं हळद कमीच वापरलेला आहे कारण हिरवं वाटण आपण हिरव्या वाटणामध्ये आपण ही भाजी बनवतोय. चवीनुसार मीठ टाकून द्यायचं आहे. आणि आता बघू शकताय जेवढं पातळ पाहिजे तुम्हाला तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकताय.
तर बघू शकता रस्सा भाजी बनवतोय म्हटल्यावर मी थोडासा प्रमाण कमी केलेला आहे. वरती झाकण ठेवून याला कमीत कमी एक 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त असं भाजी आता शिजलेली आहे. पहिलंच आपण 2-3 मिनटं फ्राय करून घेतलं होतं मटार फोडणीमध्ये, म्हणून ही भाजी आता रेडी आहे म्हणू शकताय. खमंग वास खूप छान दरवळतो ह्या मसाल्यामुळे. असा मसाला नक्की बनवून पहा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका बरं का मंडळी. आता आपण मिश्र डाळीचं वरण किंवा डाळ बनवतोय. तर इथं मी उडदाची डाळ घेतलेली आहे. छोट्या वाटीने एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. त्याच वाटीने जेवढी उडदाची डाळ आहे तेवढी अर्धी चणा डाळ घेतलेली आहे आणि जे उडदाची डाळ जेवढी घेतलेली आहे तेवढीच तुरीची डाळ घेतलेली आहे. तर बघू शकताय मोठ्या चमच्याने किंवा नाश्त्याच्या चमच्याने एक दोन चार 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 चम्मच आपली डाळ आहे म्हणू शकताय दोन्ही, आणि चण्याची तेवढी एकच चमचा घेतलेली आहे मी. तर बघू शकता इथं मी कांदा आणि लसणाची पाकळी घातलेली आहे एकच, याच्यामध्ये मोठी होती म्हणून एकच टाकलेली आहे. आणि कांद्याने लसणाने खूप छान चव येते या डाळीला, म्हणून मी अशा पद्धतीची डाळ बनवत आहे. शिजेल इतकं पाणी घालायचं आहे, वरती झाकण लावून द्यायचं आहे आणि याच्या मीडियम गॅस करून एक 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ खूप छान शिजली जाते. चणा डाळ असल्यामुळं 3 शिट्ट्या कराव्या लागतात आपल्याला. तर आता इथं 3 शिट्ट्या आपल्या कुकरच्या झालेल्या आहेत. तिथं बघू शकताय मस्त अशी डाळ इथं शिजलेली आहे. लसूणसुद्धा मॅश होत आहे याच्यामधलं. मस्त डाळ घोटून घ्यायची आहे किंवा एकजीव करायची आहे. बारीक अशी एकदम स्मूथ लोण्यागत आपली डाळ घोटून घ्यायची आहे. पळीच्या साहाय्याने सुद्धा करू शकताय जर तुमच्याकडे हे अवेलेबल नसेल तर. बघू शकताय मस्त अशी डाळ आता घोटून झालेली आहे. मी पाणी अगोदरच गरम करून घेतलेलं आहे डाळीमध्ये घालण्यासाठी. आता आपण तडका देऊन घेऊया याला. तर तडका देण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालून घ्यायचे आहेत. तर तेल मस्त असं कडकडीत गरम होऊ द्यायचं नाही, मीडियम गरम होऊ द्यायचं आहे. 3 लवंग आणि 3 काळे मिरे टाकलेले आहे त्याच्यामध्ये. तेजपत्ता आणि लाल मिरची याच्यामध्ये टाकलेली आहे. सर्वात अगोदर टाकायचे आहे ते खडे मसाले. बरं, खडे मसाले तुम्हाला आवडत नसतील तर स्किप केलं तरी चालेल. तर बघू शकताय मी इथं जिरं मोहरी पाव पाव चमच टाकून दिलेलं आहे आणि कांदा बारीक एकदम बारीक कापून घेतला होता कांदा. तर अर्धाच कांदा घेतला होता, छोट्या आकाराचा कांदा होता, पण त्याच्यामधलाही मी अर्धा कापून घेतला होता आणि ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. बरं मंडळी, आता कांद्याला कलर येऊ द्यायचा नाही बरं का आपल्या. आणि आता याच्यामध्ये कढीपत्त्याचे 4-5 पानं टाकून द्यायचे आहेत. आणि आता मस्त थोडासा गुलाबी रंगापर्यंत कांदा परतला की याच्यामध्ये लसूण आणि अद्रक एकदम बारीक वाटून घेतलं होतं मी खलबत्त्यामध्ये, तर ते याच्यामध्येच टाकायचं आहे. आणि आता लसूणसुद्धा जास्त आपल्याला तळू द्यायचं नाही, तर हलकं तळलं की मग लगेच याच्यामध्ये जे टमॅटो मोठ्या आकाराचा एक टमॅटो घेतला होता तो याच्यामध्येच टाकायचा आहे, परतून घ्यायचा आहे किंवा एकजीव करायचा आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे लवकर मऊ पडलं जातं हे टमॅटो. तर बघू शकताय एकजीव करायचा आहे सर्वात अगोदर आपल्याला. आणि आता मीठ टाकून घेतल्याच्या नंतर एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मिठाने लवकर टमॅटो मऊ पडलं जातं. तर बघू शकताय मस्त असं आता एकजीव झालेलं आहे. मग मीठ सगळीकडं असं म्हणजे टमॅटोला लागलेलं आहे. आता वरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 1 ते 1.5 मिनटं याला मीडियम गॅस करून शिजवून घ्यायचं आहे. लवकर टमॅटो मऊ पडलं जातं. तर तुम्ही बघत असालच मस्त असं टमॅटो आता मऊ पडलेलं आहे आपलं. आता आपण बेसिक मसाले घालून घेणार आहोत. आता इथं कमी तिखट आहे म्हणून 1.5 चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे या ठिकाणी. तर आता पाव चमचा इतकी किंवा पाव चमच्यापेक्षा थोडीशी मी जास्त हळद टाकलेली आहे. तर मी घोटून घेते वेळेस हळद टाकलेली नाही किंवा शिजायला लावते वेळेससुद्धा मी हळद टाकलेली नव्हती, म्हणून मी आत्ताच टाकून घेत आहे. आता इथं मी गरम मसाला वापरलेला आहे, पाव चमचा इतका गरम मसाला वापरलेला आहे. जास्त गरम मसाला मी वापरलेला नाही, खडे मसाल्याचा वापर केलेला आहे या ठिकाणी. तर आता गरम असलेलंच पाणी मी याच्यामध्ये एक 4 ते 5 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे मसाले आपले जळणार नाहीत. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि वरती झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी याला 1.5 ते 2 मिनटं असं शिजू द्यायचं आहे, म्हणजे मसाले खूप छान असे शिजले जातील. तर तुम्ही बघतच असाल किती छान असा कलर आलेला आहे मसाल्यांना आपल्या, किंवा फोडणीला म्हणू शकताय. तर आता एकजीव करून घ्यायचं आहे सगळेच. आणि आता याच्यामध्ये जे घोटून घेतलेली डाळ आहे ते याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. बघू शकताय मस्त अशी डाळ घोटलेली आहे, लोण्यासारखी मऊ झालेली आहे डाळ आपली. तर आता ते डाळ मी याच्यामध्येच टाकून घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला पाणी मिक्स करायचं नाही याच्यामध्ये, तर सगळ्यात लास्टला आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. तर एकजीव करून घ्यायचं आहे पूर्णपणे डाळ आणि मसाला पूर्णपणे असे डाळीमध्ये मिक्स झाला पाहिजे. तर बघू शकताय एकजीव झालेलं आहे आता सगळंच मिश्रण आपलं. वरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि आता याला कमीत कमी 1-2 मिनटं तरी शिजवून द्यायचं आहे. तर मस्त असे मसाल्याचा फ्लेवर या डाळीमध्ये असं उतरला पाहिजे. बघू शकताय मस्त असं आता पाणी ओतून द्यायचं आहे आतमध्ये. तर किती पातळ पाहिजे तुम्हाला तेवढं पाणी ओतून द्यायचं आहे याच्यामध्ये. तर शक्यतो डाळीला उकळी घेतल्याच्या नंतर परत हे डाळ घट्टसर होते, म्हणून थोडीशी मी मीडियम साईज मध्येच डाळ बनवलेली आहे किंवा पाणी ओतून दिलेलं आहे म्हणू शकताय. तर ढवळून घ्यायचं आहे आपल्याला आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून द्यायचं आहे, चवीनुसारच टाकायचं आहे. याच्या अगोदरसुद्धा आपण टमॅटो मऊ पडण्यासाठी मीठ टाकून दिलं होतं, म्हणून मी थोडंसं कमीच टाकलेलं आहे ह्या ठिकाणी मीठ, थोडंसं बेतानेच टाका. तर आता बघू शकताय मस्त असं आता आपली डाळ तडका देऊन झालेली आहे आणि आता याच्यावर अर्धवट झाकण ठेवून द्यायचं आहे आणि अशीच एक उकळी काढून घ्यायची आहे. थोडंसं मी विसरली होती मध्ये लिंबू पिळायला, तर लिंबू पिळणं ऑप्शनल आहे. लिंबू पिळण्याने खूप छान चव येते या डाळीला. तर लिंबू पिळून झाल्याच्यानंतर एकजीव करायचा आहे आणि दणकून अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. मस्त डाळ होते, अप्रतिम होते, चवीलासुद्धा भन्नाट लागते. हॉटेलमधली डाळ फ्राय मागवून खाण्यापेक्षा अशा पद्धतीची घरातल्या घरी बनवून खाल्लात तर अप्रतिम लागते, अर्धी भाकर जास्तच जाते. तर कधीतरी आपल्या घरामध्ये भाज्या वगैरे नसतात तर अशा पद्धतीची डाळ नक्की बनवून पहा. तर बघू शकताय मस्त असा दाटसरपणा या डाळीला मी येऊ दिलेला आहे आणि अप्रतिम दिसत आहे, चवीला भन्नाट लागते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण असे नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.